आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
समाजश्री प्रशांतदादा हिरे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रावळगाव येथील नंदिनी आंबे एका गरीब घरातील मुलीने योगा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत शाळेचे नाव उज्ज्वल केले. तिच्या घरची परिस्थिती अतिशय हलाखीची असूनही तिने अपार मेहनत घेतली. दररोज शाळेतून घरी आल्यानंतर अभ्यासासोबत ती योगा अभ्यास करायची. घरात पुरेशी सोय नसल्याने कधी कधी तिने अंगणातच सराव केला. आईला रोजच्या संसाराची काळजी, पण मुलीच्या मेहनतीवर तिचा विश्वास होता. वडील मजुरी करून कुटुंब चालवत असत. शिक्षकांनी तिच्या गुणांना ओळखून योग्य मार्गदर्शन केले. स्पर्धेच्या आधी कुटुंबाला प्रवास व साहित्य यासाठी पैशांची अडचण आली. स्पर्धेच्या दिवशी ती आत्मविश्वासाने उभी राहते अनेक प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत तिने पहिला क्रमांक पटकावला. घरातून नंदिनी शाळेत जाण्यासाठी दररोज कठीण प्रवास करत. रस्ता पूर्णपणे चिखलाने, दगडगोट्याने भरलेला असून त्यातूनच चालत शाळेत जात होती. पावसाळ्यात या रस्त्यावर पाय ठेवणेही कठीण होते. काटेरी झुडपांमुळे जंगल भाग. या परिस्थितीत शाळेत जात होती. मुलगी गरिबीशी लढत अभ्यास करून योगामध्ये यश संपादन केले सांगत असताना आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळत होते. माझ्या मुलीने आमचा अभिमान वाढवला, असे ती रडतच म्हणाली. गावातील लोकांनी तिचे स्वागत केले. शाळेत तिचा सत्कार सोहळा पार पडला. गरीब परिस्थितीतही मेहनतीने यश मिळते हे तिच्या कामगिरीने सिद्ध केले. आज ती सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. योगा क्षेत्रात पुढे जाऊन देशाचे नाव उज्ज्वल करण्याचा तिचा निर्धार आहे.
ते आम्हाला माहितीच नाही बुवा, त्याच्यात योगात जाईल बुवा असं पण माहिती नव्हतं. पण इथं आकाशी झोका बांधायचो ना आम्ही, मग ते झोक्यावर ना डायरेक्ट अशी ते त्याच्यामध्ये धाडत नाही का, त्या काय म्हणतात ते, हा, नाही, हा ते प्रॅक्टिसला नाही का पाठवता असे चढते, मग ती तशी चढायची.
दोर जसं बांधलेला राहायचा ना, तो वरती चढून जायची ती.
मग आम्हाला काय माहित नाही. मग माझा चुलत भाऊ आला, तो म्हणे हिला ना कुठंतरी पाठवा म्हणे, तुम्ही करल म्हणे काहीतरी. मग ना आम्ही एका सरांना सांगितलं बुवा अशी अशी करते बुवा.
हा, तिचे मराठी शाळेचे सर होते ते.
मग त्या सरांनी सांगितलं तुम्ही पाठवा बा शिकायला, माझ्या असा असा मित्र आहे तिथं शिकेल. मग तिथं ती तिसरीपासून स्टार्ट केला ना तर आत्तापर्यंत तिचे नंबरच येत आहेत. ते सर पण सांगताय तुमच्या मुलीचं चांगलंच होईल बुवा असं.
हा, मराठी शाळेचे सर होते. मराठी शाळेच्या सरांनी तिचं पहिलं पाऊल उचलायला लावलं. मराठी मोरे सर म्हणून.
त्या शाळेमधले.
मोरे सरांनी मोरे सरांनी त्या
मोरे सर, हा.
त्यांच्या मित्रांकडे
वाघ सरांचं ते कोणते सर?
हा, त्यांचे मित्र जे होते ना त्यांनी दिलं, म्हणजे शाळेकडनंच लिंक लागली, सर्व शाळेकडनंच लिंक चालू होती.
चेतन वाघचा नंबर दिला होता तिथं
सुरुवातीलाच मराठी शाळा जसे होते ना ते पहिले दुसरीमध्ये तशी त्याची लिंक लावली गेलेली होती.
आम्हाला अनुभव बी नाही झाले असते, पण तिने केलं.
हा, ते आम्हाला त्याच्यातला काही अनुभव नव्हता एवढं, फक्त जायचं जायचं. फक्त अडचण कोणती आली, मला लहान जास्त आहे आणि एवढी वर्ष मुली आहे, तेव्हा ती जास्त कमी वर्षाची होती, तेव्हा 6-7 वर्षाची होती, तिला सोडणं हे नव्हतं. मग त्याच्यासाठी मी काय करायचो, हप्त्यातून 4 दिवस काम करायचो आणि 2-3 दिवस शनिवार रविवार तिला मालेगाव घेऊन जायचो. एक तास तिथं बसून घेऊन
आणि आम्हाला कसं सांगता लोक, मुलं नाहीत बा तुम्हाला, आम्ही जागावर तिला उभं
मग असं केलं मला.
म्हणजे नंदिनीच्या यशाच्या पाठीमागे तुमचं जास्त योगदान आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण
करते. त्यांच्या वडिलांनी 200 रुपये रोजवर दिवस इथं घर खायचं आणि 2 दिवसाचं तिला लावायचं.
200 रुपये रोजवर काम करून केलं होतं. असं करून तिला बनवलं.
कोणी मदत काही नाही केलेली आहे, फक्त बाबा लुटायला राहता. पण तिच्या जीवाच्या अवकाळ्या जास्त होता, कारण की ती इतकी लहानपणी ना 12वीच्या मुलींना टप देते ती आणि जाते संगे, म्हणजे परिस्थिती बघून जाते ती.
नाही, ते तिसरी चौथीला खेळायचे ना तेव्हाच ते जास्त मोठ्या मुलींच्या गटामध्ये भाग घेऊन हे करायचे.
ती परिस्थिती बघून ती चालू राहिली पुढे. आता तेच आहे पुढे सपोर्ट करावा बा सर्वांनी, सर्वांच्या मुली असेच जावं गरीब लोकांचे.
चालूच आहे. तिने या मुलीला सुद्धा बनवलेलं आहे थोडंफार बरं.
यांना सुद्धा योगा
यांना सुद्धा शिकवते ते घरी.
हो का?
हा, रोज घरी शिकवते यांना.
म्हणजे स्वतः ती योगाचं हे करून लहान बहिणींना सुद्धा योगा.
हा, यांना शिकवते. यांना पैकी बऱ्याचपैकी शिकवते.
सर्व पायी पायी जातात. मग तुमचा हा एवढा खराब रस्ता, तुमचा जीव नाही घाबरत का?
आमची बहीण आहे आमच्या सोबत, आमचा काही जीव घाबरत.
हो का? येताना शाळा किती वाजता सुटते तुमची?
5.
येता येता तुम्हाला किती वाजता तिथं?
6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत. म्हणजे तुम्ही रोजचे 2 तास पायी.
आम्ही काय घरच्या घरी गाई सांभाळतो, काही मुलींना व्यवस्थित सांगतो बस दोन शब्द बस तिच्या.
मी चुलती आहे तिची. लहानपणी तिचा स्वभाव म्हणजे चिडचिडीच होती ती. तिला जे लागलं ते हट्टच करायची ती, पण शरीराला पण काटक होती आणि ती एकदम शांत आहे. ती कोणाकडे हट्ट करत नाही, म्हणजे असं जे राहिलं त्याच्यातच समाधानी आहे.
समाधानी.
तुम्ही कोण आहे तुमची?
हा, ती आई आहे त्यांची, यांची आई.
हा का आजी आहे तिची? आजी आहे. हा.
तिची आजी.
नात एकदम व्यवस्थित वागते. माझ्या मुलीने फार कष्ट करून तिला पुढं काढलं, मार्गदर्शन केलं एवढ्या बाबळीतून 2-3 किलोमीटर पायी पाठवून तेवढा टाईम घेऊन तिने तिची तयारी करून.
शाळा तर इथून माझ्या अंदाजे किती किलोमीटर?
2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर. 2.5 किलोमीटर पायी जायची.
हा, 2.5 किलोमीटर इकडनं तिकडनं अडीच येते.
5 किलोमीटर.
सकाळी संध्याकाळी. आणि जास्त काही अडचण नाही तर मग तिकडचे मालेगावचे चेतन वाकसर म्हणून आहे, त्यांचं मार्गदर्शन जास्त.
हा हा
आम्ही लागलं तर घरात किराणा करणार नाही, पण तिला 2000 कोणाकडून बी काढून तिला पाठवू पहिले, असं चालू आहे आमचं.
तिला स्टेटला दोनदा उसने पैसे घेऊन पाठवले.
स्टेटला.
स्टेटला.
आणि
कोल्हापूर ते जायला आपल्याला इथलं पुरवडत नाही ना मग जायला.
हे आता
ते आज ते त्याच्यात सिलेक्शन झालंय त्याचं RDC ला. सांगितलं त्यांनी मला, मला त्याच्यात एवढं माहिती नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की RDC selection झालंय इथून आता त्या आज 3 दिवसामध्ये ते आज गेले ना, तर या 3 दिवसामध्ये जर त्याचं सिलेक्शन झालं तर ते दिल्लीला 100% जाईल.
पूर्ण माहित नाही.
तयारी तर माझी चालूच राहते, पण जेव्हा घरचं आता मॅचेस आहे, स्पर्धा आहे, मग तेव्हा अजून जास्त थोडीशी प्रॅक्टिस.
सराव करताना तुला काही अडचण आली का?
नाही, म्हणजे मी महिन्यात हप्त्यात ना मालेगावला माझा क्लास आहे, तिथं महिन्यात हप्त्यात नाही 2 टाइम जाते आणि घरी प्रॅक्टिस करते आणि मग काही.
तुला नॅशनल व्हायचं, तुझं योगदान कोणाचं आहे?
सरांचं, शाळेच्या सरांचं.
शाळेत. तर ह्या विद्यार्थिनीची मेहनतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
या विद्यार्थिनीचं हिने सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला कोरोना काळ होता आणि या कोरोना काळामध्येच ती चौथी पाचवीला होती त्यावेळेस. आणि तिला आपण मग म्हटलं आपल्याला आपण जिल्हास्तरीय स्पर्धांना अजून सुरुवात झाली नाही, म्हणजे शासनाचा नियम आहे कोरोना काळातला. त्याच्यानंतर आपण ज्या ज्यावेळेस आपण स्पर्धा राहतील त्यावेळेस आपण निश्चितच त्यांना त्या पण इथं तिने सहज विजय मिळवला आणि प्रथम क्रमांकाने ती पुन्हा त्या ठिकाणी 2022 संधी मिळाली राज्यस्तरीय, पहिली संधी होती राज्यस्तरीय. सलग 2 वर्ष राज्यस्तरीय ती खेळली. त्याच्यानंतर ते 24ला मागच्या वर्षी सुद्धा तिने नाशिकला तो सहज ती जातेच येतेच. विभागात सुद्धा तिने प्रथमच क्रमांक मिळवला आणि परंतु योगासनामध्ये तिने विशेष असं प्रावीण्य मिळवलं आणि आमच्या संस्थेचं, आमच्या शाळेचं तिने नाव चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पुढे नेलेलं आहे. गटामध्ये योगासन असे दोन प्रकार आहेत आणि या दोन्ही प्रकारांमध्ये तिने जिल्ह्यात प्रथम क्रमांक अंडर 19 मध्ये मिळवलेला आहे. म्हणजे ही आमच्या संस्थेसाठी, आमच्या शाळेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आमच्या संस्थेच्या आदरणीय उपाध्यक्ष आहेत आखाडे सर यांनी आमच्या अध्यक्ष आबासाहेबांना ही गोष्ट कळवली आणि नंदिनीचं आबांनी मनपूर्वक असं खूप खूप अभिनंदन केलं आणि पुढे याला कोणताही विलंब न करता, कारण सर्व इतिहास म्हणजे तो सांगितला आमच्या आखाडे सर इथलेच आहेत, आमच्या रावळगाव शाळेचेच एक घटक आहेत किंवा आमच्या परिवारातलेच आहेत असं म्हणतो. आणि त्यांनी या नंदिनीच्या परिवाराचा सगळ्या इतिहास त्यांना माहिती आहे. जळगाव येथे होणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत विभागीय स्पर्धा, याच्यामध्ये ती सहभाग घेणार आहे. आणि ती नक्कीच नॅशनलला ती खेळेलच आणि आपल्या देशाचं सुद्धा प्रतिनिधित्व करेल अशी आम्ही अपेक्षा बाळगून आहोत. आणि ते आता ती तयारी तुम्हाला दिसते त्यासाठी जाते. जर तिथं सिलेक्शन झालं तर 26 जानेवारी 2026ला ज्या दिल्ली येथे जे परेड होणार आहे त्या परेडमध्ये तिला योगासनं करण्याची संधी ही उपलब्ध होणार आहे. ही एक मोठी संधी आपण आमच्या शाळेतला आहे.
मराठी न्यूज चॅनल महाराष्ट्रातर्फे, आमच्या चॅनलतर्फे प्रामुख्याने नंदिनी आंबेकर हिला अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडे शुभेच्छा.